नमस्कार मंडळी, मी कोकणी समीक्षा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचा मनापासून स्वागत करते. तर ह्यो आपलो धनंजय आणि धनंजय आणि मी जाता कुर्ली या गावात कुर्ला देवीच्या मंदिरात. चला जाऊया कुर्ला देवीच्या मंदिरात.
आम्ही मंदिरात चाललोय फिरायला, मज्जा करणार.
चला जाऊया. पावसाळ्यात ना आपला कोकण असा मस्त निसर्गरम्य दिसता. चला बघू. तर मंडळी, आपण कुर्ली या गावात इलाव आणि इकडून असे डोंगरातले धबधबे असे सुंदर दिसतात. ह्या गाव असा भाऊ खूप निसर्गरम्य असतात. तर मंडळी, आपण कुर्ला देवीच्या मंदिरात इलाव. तर ह्या बघा, ह्या कुर्ला देवीचा नवीन मंदिर हा. एक मंदिर आता पाण्यात गेलेला. ह्या मंदिरात जॉईंट होऊन ह्या आपला कुर्ला देवीचा मंदिर आहे. चला आता आपण जाऊया आत. चला तर मंडळी, आपण जाऊया आतमध्ये. सुंदर असा कुर्ला देवीचा मंदिर आहे. तर मंडळी, ही आपली या कुर्ला देवी. मंडळी, या मंदिरातून बाहेर इल्यावर असा निसर्गरम्य सगळा डोंगर वगैरे दिसतात. आणि हे बघा, डोंगरातून वाहणारे कोकणातील धबधबे बघूचे असतील तर हे तुम्ही बघू शकता, डोंगरातनं वाहणारे कसे धबधबे आहेत. चला तर आपण या मंदिरातून आता जाऊया आपल्या घोणसरीक रिटर्न जाऊया. मंडळी, आता पावसाची वेळ झाली आणि आता आपण जाताव रिटर्न घरात जाताव. चला जाऊया कुर्ला देवीचा या मंदिरा. कधी नक्की इलास त्या मंदिरात नक्की वा. ही नवसाक पावणारी देवी या कुर्ला देवी. चला जाऊया घरात. अरे बसले, व्हिडिओ पण त्याच्यात आणि सुरू होतो.
घरात जाताना मधीच इलो मोठं पाऊस. आम्ही एक पण छत्री वगैरे काय आणलेली नाही, अशीच आपण. आणि आता मधीच पाऊस इलो. चला जाऊया आता फास्ट. तर मंडळी, कुर्लीवरून घोणसरी खाली असा येताना ह्यो व्ह्यू दिसता सुंदर. ह्या आपला घोणसरी गाव. चला आता आपण जाऊया. थोडंसं पाऊस गेलेलो म्हणून आपण उतरलेला. आता आपण जाऊया घराक आपल्या. ए थांब ना, मी येतोय. हे बघा छोटे छोटे झरे कसे दिसतात. पूर्ण खाली जाताना उतारा, त्यामुळे धनंजयन आपल्या गाडीची चावी बंद केला ना. आणि बिन चावी स्टार्टर मारता आपण जाता बघा, पूर्ण उतारा. मंडळी, आता आपण पोचला आपल्या गावात घोणसरीत. ह्या बघा आपला पूल म्हणजे आपला घोणसरी डॅम.
खाली जाऊया.
काय करू?
काय तरी खाऊया. हा?
तर मंडळी, आपण आता जाऊया आपल्या कालिकेच्या मंदिरात पण. हे आपला कालिकेचा मंदिर. हे दोन जे ट्रॉफी ठेवलेले आहेत ते क्रिकेटचे ट्रॉफी आहेत. आमच्याकडे अशी वाडीत प्रथा की कधीही नंबर इलो तरी ते ट्रॉफी कोणच्या घरात जात नाही, हे मंदिरातच ठेवले जातात. मंडळी, आपण कुर्लीसून येऊन डायरेक्ट आपल्या कालिकेच्या मंदिरात बसला. ह्यो आपलो गौरवा. हे बघा, खाऊक घेऊन इलो आणि आमच्यासोबत बसलो आहे मंदिरात. त्यो धनंजया. आणि हा आपला कालिकेचा मंदिर. आपण आता घराक बिन जाता आपण मंदिरात येऊन बसला.
हे बघा मंडळी नो, हे बघा, हे बघा, ही बी या आणि ही बी आता बघा, हे बघा, आकडे बघा, हे बघा, ही बी अशी टकलर मारायची बाउन्स.
तर मंडळी, ही चमच्याची चिंच लहानपणी कोणी कोणी ट्राय केला नक्की सांगा. ही आपल्या गौरवच्या खूप फेवरेट आहे. मी कोणी लहानपणी ही चिंच ट्राय केला आणि कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वाडीतली आहे सगळी चिल्लर पार्टी मंदिरातील या कबड्डी खेळू. चला तर आपण व्लॉगमध्ये थांबूया आणि कोण जर आपल्या चॅनलवर नवीन इला असता तर सबस्क्राईब करूक विसरू नको. व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू.
स्टार्टिंग पण चमचा आणि एंड पण चमचा.
ए, सबस्क्राईब करूक सांगा सगळ्यांनी.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.